नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आपण Chhaava चित्रपटाचं यश हे पाहतोच आहे, जिकडे तिकडे त्याची चर्चाही होत आहे. परंतु ह्याच वेळेस असंही मनाच्या एका कोपऱ्यात असं वाटतं की Chhaava हा चित्रपट छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आहे आणि असाच एक चित्रपट काही महिन्यांपूर्वी म्हणजे 1 ते 2 महिन्यांपूर्वी आला होता छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर, ज्याचं नाव होतं धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज. परंतु ह्या चित्रपटाला छावासारखं यश प्राप्त करता आलं नाही. मग ते का झालं? तर त्याबद्दलच काही मला जे वाटतात ते मी तुम्हाला पॉईंट सांगतो आहे. तर पहिला पॉईंट जो मला प्रामुख्याने जाणवला तो म्हणजे की ह्या चित्रपटाचं जे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज ह्या चित्रपटाचं जे प्रमोशन झालं ते तितक्या लेवलला झालं नाही जेवढं छावाचं झालं. आता तुम्ही बघा ना, छावाचे जे कलाकार आहेत, विकी कौशल असेल, रश्मिका मंदाना असेल, तिला रश्मिका मंदाना तर नीट चालता येत नाही, परंतु ती त्या प्रमोशनला गेली. पूर्ण देशात म्हणजे दिल्लीमध्ये प्रमोशन झालं, UPमध्ये झालं, Maharashtra त तर जागोजागी झालं, छत्रपती संभाजी महाराज नगर असेल तिथे झालं, अनेक ठिकाणी ते लोक Maharashtra त गेले, पूर्ण देशामध्ये ते फिरले, तेव्हा जाऊन ह्या चित्रपटाची हाईप निर्माण झाली, त्याचं प्रमोशन, तो चित्रपट पोहोचला. आणि त्यामुळेच तेवढाच नाही म्हणत आहे मी, सोशल मीडियाचा सुद्धा वापर केला गेला, तर त्यामुळे चित्रपटाची हाईप झाली आणि मग चित्रपट हा येणार आहे हे लोकांना कळालं आणि ऑटोमॅटिकली त्याचं यश तुम्ही आता पाहतच आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की रेस्ट is history. तर दुसरा जो महत्त्वाचा पॉईंट आहे ती होती ह्या चित्रपटाची, धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाची रिलीज डेट. आता तुम्हाला माहिती आहे, आता जे प्रोड्युसर्स आहेत त्यांना समजलं पाहिजे होतं की आपला चित्रपट रिलीज झाल्यानंतर 2 हप्त्यानंतर पुष्पा 2 हा चित्रपट येणार होता, ज्याचं वादळ येणार होतं, आपल्या सगळ्यांनाच माहिती होतं. आणि तसंच झालं. म्हणजे 2 हप्ते फक्त माउथ पब्लिसिटीवरती हा चित्रपट चालला, परंतु त्यानंतर जसं पुष्पा 2 आलं, त्याचं वादळ आलं, आपल्या सगळ्यांना माहितीप्रमाणे त्या चित्रपटाकडे, धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज या चित्रपटाकडे प्रेक्षकांनी पाठ वळवली. चित्रपट चालत असताना सुद्धा त्याचे शोज कमी करण्यात आले. मग हा एक मुद्दा होता की जी रिलीज डेट होती तर ती खूप चुकली आणि जर का ती प्रॉपर असती, कुठेतरी अजून 4-5 हप्ते चित्रपटाला मिळाले असते तर चित्रपटाचं जे 11.5 कोटीचं कलेक्शन होतं ते किमान 20 ते 25 कोटी आपल्याला येताना दिसलं असता. परंतु असं झालं की ती रिलीज डेट चुकीची झाली. आता मला वाटतं की दुसरा भाग येणार तर ते रिलीज डेटवर खूप मोठं काम केलं पाहिजे. आणि असं म्हणतात की चित्रपट बनवणं सोपं आहे, पण चित्रपट रिलीज करणं खूप कठीण आहे, कारण त्याची गणितं जुळली पाहिजे. मग कधी चित्रपट दुसरा येतोय का वगैरे सगळं पाहिलं पाहिजे आणि PR agency हे पाहतात, परंतु त्या चित्रपटाच्या बाबतीत का नाही झालं मला कळालं नाही. तर हे होतं. आणि नंतरचं जे मला वाटतं की कारण आहे की लोकांनी ना अक्षरशः सुरुवातीला चित्रपटाकडे पाठ फिरवली की आपण का पाहायला जाऊ वगैरे, काय मला काही एक्झॅक्ट रिझन माहिती नाही, पण सुरुवातीला खूप पाठ फिरवली, त्याचे कलेक्शन्स खूप कमी आले. पण जितक्या काही लोकांनी चित्रपट पाहिला त्यांना चित्रपट आवडला म्हणून चित्रपटाची माउथ पब्लिसिटी झाली आणि नंतर चित्रपटाला प्रेक्षक आले, त्यामुळे 11.5 कोटीचं कलेक्शन झालं. पण जर का सुरुवातीला जर का पब्लिक गेली असती तर हा चित्रपट अजून कलेक्शन करू शकला असता. म्हणून सुरुवातीला जो हाईप होता तो कमी पडला आणि लोकांना माहितीच नाही की चित्रपट येणार आहे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज, तर मग ते कसं होणार ना, कसं चित्रपटाला लोक जाणार, असंच झालं असं मला वाटतं. तर हा एक जो की सुरुवातीला पब्लिक गेला नाही आणि नंतरचा जो महत्त्वाचा प्रश्न अजून एक येतो तो हाईप. हाईप म्हणजे असं म्हणायचं की पुष्पा 2चा तुम्ही बघा ना, त्याचा केवढा हाईप निर्माण झाला की सगळ्यांना माहिती होतं का पुष्पा 2 येणार, मग त्याची गाणी आली, मग त्याचं ट्रेलर आला, गाणी आली, डायलॉग्स फेमस झाले, टप्प्याटप्प्याने प्रोग्रेस होत गेला आणि त्याची हाईप निर्माण झाली. चित्रपट येईपर्यंत असं झालं होतं लोकांना की चित्रपट कधी येतोय. Chhaava चित्रपटाच्या बाबतीत सुद्धा तेच घडलं. त्याचे टीजर झाला, ट्रेलर झाला आणि टीजर आणि ट्रेलर हा खूप लवकर यायला पाहिजे, तो marathi चित्रपटांमध्ये खूप लेट होतो, माहीत नाही काय रिझन आहे ते. तर तो ट्रेलर आणि टीजर लवकर यायला पाहिजे होता असं मला वाटतं कुठेतरी. तर ते झालं असतं तर अजून चित्रपटाची हाईप निर्माण झाली असती. तर मी अशी विनंती करतो प्रोड्युसर्सला की ट्रेलर आणि टीजर लवकर आणा. आणि आता तुम्ही बघत असाल की Chhaava चित्रपट जो आहे लागून 12 दिवस झाले तरी सुद्धा त्याची ॲडव्हर्टायझिंग केली जाते. लंडनला एका त्या बिल्डिंग, जी फेमस बिल्डिंग आहे, तिथे त्याचे जे व्हिडिओ आहे ती दाखवण्यात आली वगैरे. तर चित्रपट झाल्यानंतर, रिलीज झाल्यानंतरच्या 12व्या दिवशी सुद्धा चित्रपटाचं ॲडव्हर्टायझिंग होते. ह्याचा अर्थ PR agency किती महत्त्वाचं काम करते चित्रपट च्या यशामागे. तर हे सगळं आपल्या marathi जे चित्रपटातले जे टेक्निशियन्स आहेत त्यांनी, technicians I mean PR agencies आहेत, त्यांनी ते लक्षात घेतलं पाहिजे असं मला वाटतं. तर हेच काही कारणं होते जो धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हा चित्रपटला अजून यश का नाही मिळालं माझ्या मते तरी. तर पुढचा भाग येणार आहे पार्ट 2, त्याच्यामध्ये हे सगळं PR एजन्सीने काम करावं. आणि मला असं वाटतं की Chhaava चित्रपटाच्या बाबतीत काही लोकांचं मत होतं की डिटेलिंग दाखवण्यात नाही आले, जसं बुऱ्हाणपूरची जी लढाई होती त्याची डिटेलिंग वगैरे, तर त्या डिटेलिंगवरती धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज जसं ह्या चित्रपटाच्या टीमने जसं जंजिराच्या लढाईकडे डिटेलिंगकडे जे लक्ष दिलं होतं त्यामुळे चित्रपट लोकांना आवडला होता, तसंच लक्ष बाकीच्या लढाईंवर द्यायला पाहिजे, डिटेलिंगवर द्यायला पाहिजे, कारण आपला मराठीचा कंटेंट लोक पाहायला येतात. सो मी शुभेच्छा आणि अशीच आशा करेन की पुढच्या दुसऱ्या भागाला ते सगळं भरून निघेल आणि आपला चित्रपट किमान 100 कोटीचा बिझनेस नक्कीच करेल. तर इथेच थांबूयात आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू.